तर काही लोक आमच्या नावावरती पुन्हा सत्तेत गेले अशी टीका Sharad Pawar यांनी Ajit Pawar, Dhananjay Munde यांच्यावरती केली आहे. काहींनी विचारधारा सोडून जनतेची फसवणूक केली असा हल्लाबोलही Sharad Pawar यांनी अजित पवारांवर केलाय.
की लोकांना मोदींचं राज्य, सध्याचे राज्य घेतले हे मान्य नाही. आणि विशेषतः जे मागच्या 5 वर्षाच्या निवडणुकीमध्ये आम्हा लोकांच्या नावाने निवडून आले, सत्ता घेतली आणि देशामध्ये बदल होता असं त्यांना वाटलं की त्यांनी आम्हा लोकांची सुद्धा साथ सोडली आणि आज भाजपमधून जाऊन आज सत्तेमध्ये ते बसले.